तर चला, सकाळ मस्त झालेली आहे आणि चहा करते आहे ताई. आता दूध गरम करून मस्त गरमागरम चहा करायचा, नाही गरमागरम चहा प्यायचा आहे आणि नंतर लगेचच मुलांचा नाश्ता वगैरे करून मिरची दळायला जायचं आहे. आणि आजचा आपला मिरची दळायचा महत्त्वाचा एम आहे, आजच्या दिवसाचा महत्त्वाचा विषय, व्हिडिओचा महत्त्वाचा विषय म्हणजे आज आपण लाल तिखट करणार आहोत, हळद धनेजिरे पूड. चला मग ताई, मस्त चहा पाजा आज.
येस.
आमच्या ताईच्या हातचा चहा खूप मस्त लागतो, म्हणजे सगळ्यांना आवडतो. माझा बिना साखरेचा असतो तरी पण तो टेस्टी होतो. Thank you.
Yes yes. आणि
चहा बनवते. काय म्हणते,
आमच्याकडे चहाचं सोहळं ओहळ असतं. तीन प्रकारे सोहळं ओहळ.
काय असतं, किती प्रकारचा चहा असतो?
तीन प्रकारचे तर चहा असतात कमीत कमी. एक साखरेचा, एक विदाऊट साखरेचा, एक ब्लॅक टी.
हा, ब्लॅक टी कोण पितं?
ब्लॅक टी पप्पांसाठी, विदाऊट शुगर मम्मीसाठी आणि विथ शुगर सगळ्यांसाठी.
अच्छा चला.
पोरांसाठी दूध वेगळं.
आणि आज नाश्त्याला काय बनवणार आहे पोरांना? कुठला पराठा?
पराठा, पनीर पराठा,
पनीर पराठा आणि बटाट्याचा पराठा.
बटाट्याचा पराठा.
दोन प्रकारचे पराठे बनवायचे मुलांना नाश्त्याला. मुलांना म्हणजे हे आपण खातात बरं का, मुलांचं नाव करून. चला मग आता ना चहा घेऊन मस्त असं पराठे बनवते.
तर सुरुवातीला ना मी बटाट्याचे पराठे केले. मुलं आहेत ना दोघं नातू, मग त्यांना नाश्त्यासाठी, मग त्यांच्यापुरता नाश्ता काही खैरनार सर पण खातात. मुली मात्र ना चहा टोस्ट वगैरे खाल्लं होतं त्यांनी, पण जर म्हटल्या तर म्हटलं मग वाढवून घेईल, वेळेवर करून घेईल म्हटलं एक एक्स्ट्रा एक दोन. आणि बटाट्याच्या पराठ्याबरोबरच पनीर पराठा पण केला, कारण ना माझ्या लहानी मुलगी ना तिच्या मुलाला पनीर खूप आवडतं म्हटलं, मग त्याच्यासाठी पण पनीर पराठा होऊन जाईल. नाश्ता करून दिला ना मग त्या मोकळ्या होतील आणि ॲडजस्ट करून त्याबरोबर भाजीपोळी करून ठेवतील. मग मध्येच जसं जसं कामात वेळ मिळाला ना त्यांना तसं त्या करून घेतात दोघी मिळून. आता ही आपली सरलास किचनची रेसिपी पण आहे आणि नाश्ता पण. यावर्षी माझं ना मिरची मसाले खूप लेट होणार आहेत, कारण ना बा गुरुबाळासाठी मी पुण्याला असते आणि आता ना मान्सून पण लवकर सुरू झाला ना यावर्षी. मध्यंतरी कसं पाऊस पण पडला होता ना, त्याच्यामुळे ना मिरची थोडी स्थगित केली होती दळायची आणि नंतर आता दोन तीन दिवस ऊन पडतंय तर कडक वाळून घेतली आणि दळायला नेलेली आहे.
सावकाश.
इथे आधी धने जिरे पूड दळून घेतली आणि लगेच हळद दळायला घेतली. एका बाजूला मिरची पण दळून झालेली आहे. चाळणी मारून मी मिरची ना अशी तेल टाकून आणि मिक्स करत असते, कारण तेल हे बघा इतकं तेल टाकलेलं, शेंगदाण्याचं तेल वापरते, कलरही छान येतो आणि टिकते पण चांगली मिरची दळून झाली. बारा किलो बेडगी मिरची, पाच किलो गावराणी आणि एक किलो रसगुल्ला अशी ही मिरची आपली तयार झालेली आहे.
आपल्या ह्या मिरचीचा कलर कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आता हिला जरा गार करते मी, म्हणजे ना गार झाली ना म्हणजे वर्षभर टिकायला आपल्याला चांगली असते ती.
मस्त वर्षभराची मिरची तयार झालेली आहे. आणि आपले हे तुम्हाला माहितीच आहे, तीन कुटुंबाची मिरची आहे. धने, जिरे, हिंग पूड. म्हणजे तुम्ही जेव्हा फोडणी देणार, एखाद वेळेस जर जिरं नाही पण टाकलं गेलं तरी पण तुमची भाजी खूप सुंदर होणार. आणि घरगुती आपली सेलमची हळद आहे, ही पण तीन किलो, म्हणजे तिघं कुटुंबाची व्यवस्थित अशी ही सगळी मिरची, हळद आणि धने जिरे पूड झाली. उद्या आता आपण करणार आहोत काळा मसाला, खान्देशी काळा मसाला.
तर आता ही मिरची वगैरे दळून झालेली आहे. मी जेवण वगैरे करून घेते. जेवण झाल्यावर नंतर ना थोडासा आराम करेल, कारण आराम पण गरजेचा असतो. मुलींनी केलेला आहे आता स्वयंपाक, तर त्याच्यामुळे आता माझं इथे इथवरचं काम झालेलं आहे. कसं आहे, थोडाफार आराम केला ना तर मग छान उत्साह येतो नंतरच्या कामाला. तर आता मस्त चार वाजेनंतर आम्ही
आता आपली चालली आहे काळा मसाल्याची तयारी, खान्देशी काळा मसाला. तर आता खोबरं आम्ही चिरत आहोत आणि मदत बघा कोण करतंय, खैरनार सर. नेहमीप्रमाणे दरवर्षी खैरनार सर खोबरं कापून देतात, कारण मसालाही आपला जास्तीचा असतो ना. आता तीन किलो खोबरं आपल्याला कापायचं इथे. चला इथे कोण करतंय, पवारताई आपल्याला मदत करत आहेत, म्हणजे दीदी.
दीदी यावर्षी खास मसाला आणि तिखट करण्यासाठी आले.
परत परत काय काय काय
दीदी म्हटलं यावर्षी खास मसाला आणि तिखट करण्यासाठी आले, कारण हा मदत नाही, आता आम्ही निवृत्त होणार आहोत, तर त्या त्या हिशोबाने दुसऱ्याला चार्ज द्यायचा आहे, मग त्या हिशोबाने तिने सगळं दाखवून दिलेलं आहे.
मदत. हा शिकायला आली ती, शिकण्यासाठी आली ती.
हा.
ऐकलं का तुम्ही खैरनार सर काय म्हटले? दीदीला मसाला कसा करायचा ते शिकायचं आहे, म्हणून ती खास तिखट मसाला सगळं करायला या उन्हाळ्यात आलेली आहे. आणि खैरनार सर म्हणतायत काय व्हायचंय, निवृत्त व्हायचंय आम्हाला,
चार्ज देऊन निवृत्त व्हायचं आता.
चार्ज देऊन निवृत्त व्हायचंय. आता आज ना मिरची दळून आणली, तुम्ही बघितलं वगैरे, चिरून ठेवते म्हणजे ना उद्या मसाला पटकन तयार होईल भाजून आणि दळून आणेल. पावसाचं वातावरणही झालं यावर्षी, जरा लेटच झालेलं आहे सगळं. तर आता मस्त चिरून वगैरे ठेवते आणि नंतर मग आज एकदम भारी बेत आहे केलेला ताईने, तो बेत पण तुम्ही बघा काय करणार आहे ती आज. काय म्हणते तू?
किती छान वाटतंय आपण असं करायचो मसाले करताना.
मसाले वगैरे, पाव, पापड वडे, पापड वडे, चकल्या.
जुन्या आठवणी ताज्या झाल्या आणि चकल्या, सगळे वाळवणीचे पदार्थ.
मुली पूर्ण मदत करायच्या जेव्हा वाळवणाचे पदार्थ असायचे ना, त्यांना ती आठवण झाली आधीची.
आता आपलं खोबरं कापून झालेलं आहे, आता बाजूला ठेवते. आणि बघा आपल्या किचनमध्ये काय काय चालणार आहे आज पुढे बघा. एकीकडे ऑफिस पण चालू आहे आणि एकीकडे थोडी थोडी मदत पण करता. पावभाजीचं सगळं सामान पण ताई घेऊन आलेली आहे मध्येच एकदा जाऊन, आणि तिच्या हातचं भरीत पण खूप छान लागतं. ते आता उद्या करायचं आहे, आज मात्र पावभाजी करणार आहे ती खूप मस्त अशी. आणि आता हे बघा ऑफिस आमच्या घरात किचनमध्येच ऑफिस आलेलं आहे. तर आता ताई आहे एच आर मॅनेजर कंपनीमध्ये आणि दीदी आहे ॲज अ सॉफ्टवेअर इंजिनियर. म्हणजे दोघी मुली मस्त उच्च शिक्षित आहेत.
आता तुम्ही बघा पूर्ण किचन ऑफिस करून टाकलं या मुलींनी. हां, घरातच ऑफिस घेऊन आल्या. काय ग
काय करते?
बघितलं, घरात ऑफिस, किचनमध्ये ते पण. इकडे इकडे दीदीचं आहे, दीदीचा आहे ना लॅपटॉप, हा दीदीचा आहे. आणि याने बघा, याने बघा काय पसारा केलेला आहे. बघा तुम्ही, बघा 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 काय आहे बेटा हे तुझं?
लेगो लेगो लेगो
काय लेगो अरे
हरवलं नाही शूज.
हे बघ, आम्ही हा एवढा छोटा पार्ट शोधत होतो.
सापडत नव्हता, भेटला.
हा भेटला आधीचा पार्ट. येस,
आता ऑर्डर करतो मला.
बघू बघू, अरे दिसत नाही. हां हां हां
कामं चालू असतानाच अचानक लाईट गेली.
कॅमेरा चालू केला नव्हता.
व्हेरी नाईस.
इकडे अंधारात पावभाजी होत आहे. हे बघा, बघू शकता इथे सगळं स्मॅश करून झालेलं आहे. आणि इकडे इकडे पाणी ठेवलंय गरम. इथे आता कुकरमध्ये काय होतंय, पाणी गरम केलेलं आहे.
पाणीच गरम करते.
पावभाजी खूप जास्तीच्या प्रमाणात होणार आहे. तर आता इथे सगळं कटिंग चॉपिंग पण झालेली आहे. फ्लावर बटाटा शिजून झालेला आहे. तर मी माझ्या मोबाईलचा आता बॅटरी ऑन करते आणि तुम्हाला दाखवते. बघा
हे बघ, ये इकडे.
काय करते ग ताऊ?
काही नाही झालं मला, परत तेच वाटतंय का
पावभाजी. पावभाजी दिदो मस्त पावभाजी होते. चला अद्वैतराव कमॉन, पावभाजी बघा की इकडे येऊन.
हा काय? हा
ते तू दाखव ना मम्मी ह्याच्यावरती एक मिनिट.
अरे पाय माया हाताने.
असं अशी फोडणी त्या लोकांसारखं ते नाही का, ते अशी तव्याला अशी लावून ठेवतात. हा, आणि मग त्याची फोडणी द्यायची नंतर.
ओ ओके, कशी कशी करायची
अच्छा, मग आपण लगेच बसणार आहेत का? ते लोक नसतं का
राहू दे राहू दे राहू दे, ते लोक
विकतचे
असे विकतची अशी ते तव्याला लावलेली असते आणि मग आपण ऑर्डर दिली का मग ते असे पटापट पटापट
आपल्याला परत
पटपट काढतात.
करतात.
ओ order order करा, ऑर्डर करा.
त्याला ऑर्डर द्या, order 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 order. दोन पावभाजी, चार एक्स्ट्रा पाव, बस.
बघा लाईट रोज जाते नाशिकला आज आजकाल.
असा हात ठेव.
तर इकडे आता पावभाजी होणार आहे. ऑर्डर द्या म्हणते ताई. ऑर्डर आता इकडे दीदीने दिलेली आहे तशी. बघा कोण कोण ऑर्डर देत आहे, चला ऑर्डर द्या पटकन.
जा रे, तुम्ही पावभाजीची ऑर्डर करा. कोणाकोणाला किती किती पाहिजे?
किती पाहिजे?
चार पाच पाव.
पाच पाव. तुमचे किती?
सात आठ सात आठ पाव.
नाही प्लेट सांगायचं, प्लेट प्लेट.
दोन
तू किती प्लेट खाणार?
तीन.
तू किती प्लेट? तूच बनवते. <laughs> तू
एक प्लेट दोन पाव एक्स्ट्रा.
मला पण सांग ना,
किती पाहिजे?
मी पण खाणार दोन प्लेट.
ओके. तुम्ही तुमचे नवरे
चला. ते तुझ्या नवऱ्याचं नाही सांगितलं कारण माझा नवरा खातच नाही पावभाजी. भाकरी चटणी आणि पावभाजी खाणार आहे, पाव नाही खाणार, भाजी खाणार आहे भाकरी बरोबर लावून. जोक जोक
विषयच नाही चालू आहे, जोक चालू आहे.
बिचारा आठवतीये का जोक?
जोक आठवते तुला?
हा,
आठवता का?
मला पण नाही आठवत आहे.
मला काही
आदू सांगणार आहे जोक.
हा तो जोक सांग रे.
सांग सांग सांग.
इधर देखो, यहाँ पे खैरनार सर के लिए रोटी बनाई गई है. मस्त दोन भाकरी केलेल्या आहेत खैरनार सरांसाठी. चिकवाणा मानुष्य ना भाकरी करण्यास पडतील.
वा वा वा.
ए जोक आठवत नाही का? जोक कॉन्सन्ट्रेट कर तू तुझं तुझं जोक वगैरे काही सांगू नको, आपलं आपलं कॉन्सन्ट्रेट कर पाव भाजीवर.
आदू तू हा.
का का
ए रिदू, तुझं ते माय फेवरेट टॉयचं कर ना. हा, दाखव बरं बोलून.
अरे कट्टी गेलत.
लाईट गेली असल्यामुळे ना मुलं ना पावभाजीची वाट बघतायत केव्हा खायला मिळेल असं. इथे दोन शेफ लागलेले आहेत कामाला. इकडे पाव पाव भाजते.
मी पाव भाजतीये पण पावभाजीचा शेफ आहे, ची शेफ आहे
हा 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 दुधे.
हर्षदा दुधे. हर्षदा दुधे, ओ my God. ही आहे
तुम्हाला आधी मी सर्व व्हिडिओ बऱ्यापैकी लाईट गेल्यामुळे दाखवला, त्याच्यातच तिने व्यवस्थित अशी पावभाजी, तरी पण मोबाईलच्या बॅटरीमध्ये पावभाजी तयार झालेली आपली आज लाईट गेलेली असताना पण मुलांना उगाचच वेळ नको व्हायला म्हणून आम्ही ही आम्ही नाही म्हणजे आमच्या ह्या शेफने पावभाजी करून घेतलेली आहे.
तरी पण. येस,
आणि हे शेफ म्हणताय मी तर काहीच नाही केलं, मला पाव तरी भाजू द्या का हो.
मस्त बटर.
शेफ म्हणताय की बटरयुक्त पाव खाऊ घालणार आहे तुम्ही आम्हाला बटर.
ते बघ, ते असं ते खालती बटर फ्रीजमध्ये बटरयुक्त पाव.
आणि इकडे शेंगा होत्या तर शेंगा नेहमी सारख्या खाणं सुरू झालेलं आहे. आता यांना लवकर जेवायला द्यावं लागणार आहे असं दिसतंय. चलो फिर शेका तिख भाकर खावाय राहिली.
मस्त झालं.
कसं आलंय पप्पा तिखट?
एकदम छान बरं का.
चांगलं आलंय ना?
कशी झाली पावभाजी?
मस्त, खूप छान झाली, एकदम सुंदर.
एक एक नंबर.
Thank you boys.
तुम्ही लावा, मग बोलतो नंतर काय होते.
आवडली?
ओ.
चला जेवा मग. हा,
ओ.
कांदा बिंदा.
मस्त, एक नंबर.
हम्म? पप्पा खरं खरं सांगा. मीच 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 मी किती दिवसांपासून सांगत होते की माझ्या पद्धतीची करा.
छान केली, छान केली, छान केली. हो, तशीच करू. आता मला रेसिपी देशील ना सरलास किचनला ही उद्या परवा परत एकदा.
हो, येस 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 येस.
खाल्ली का?
अजून खा चालू आहे. आता मी टेस्ट करणार आहे.
मी तर खाते बाबा. तोंडात टाकताच लगेच चव आली.
पाव छान आहे बरं.
मला बघायची तुझी रिॲक्शन.
खूप छान आहे पाव.
दीदीची रिॲक्शन काय आहे, खरी खरी द्या. एक नंबर.
टेस्टी.
हम्म, केलं. आम्हाला नैनिशाची आठवण झाली.
हो, नेशाला परत बनवू आपण.
नैनिशा आली की परत बनव. या जेवायला. हो
या जेवायला मंडळी.
ताव चल ग.
म्हणजे कोणी सांगितलं मगाशी.
फिरवती ती, फिरवती फिरवती.
अच्छा अच्छा.
आवाज की दुनिया के दोस्तों, तुम ज्यादा आवाज मत करो, मेरे हस्बैंड को बहुत तकलीफ होती है.
Oh my God. Butter घेतलं तू?
हम्म.
ऑलरेडी टाकलं का मला बटर?
तू काय दिलं? बटर बटर दिलं का?
येस,
तू घेतलंस?
मी घेतलंस, मी घेतलंस, तू घेतलंस आणि मला सांगा बरं.
बसलीस का? आम्हाला आवडली खूप.
खरं
हा, एक नंबर आहे.
खरं होय.
खाऊन द्या ना मला पहिले. खरं कशी आहे, झाली की नाही? चला तर मग आता आम्ही मस्त पावभाजीचा आस्वाद घेतो. तुम्ही पण मस्त जेवा, स्वस्त राहा. आणि आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, good night.
Bye, good night.
Bye bye, good night, good night, good night.
Good night.